समस्त भटक्यांचा आणि ट्रेकर्सचा भ्रमंती अध्याय जो ट्रेक केल्याशिवाय पूर्ण होत नाही तो म्हणजे हरिश्चंद्रगड. निसर्ग, इतिहास आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम म्हणजे हरिश्चंद्रगड. तर ह्याच हरिश्चंद्रगडाला यायचे कसे, येण्याचे कोणकोणते वेगवेगळे मार्ग आहेत, इथे आल्यानंतर कोणकोणती ठिकाणे पाहायची आणि मुख्य म्हणजे इथं राहण्याच्या आणि खाण्याच्या काय व्यवस्था आहेत, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर चला मंडळी, निघूयात हरिश्चंद्रगडाच्या या भन्नाट ट्रेकला. आम्ही रात्री दहा वाजता आमच्या ग्रुप बरोबर बसने पुण्याहून निघालो. पाच तासांचा एकशे साठ किलोमीटरचा प्रवास करून पहाटे तीन वाजता आम्ही पाचनई गावातल्या या होमस्टेमध्ये पोहोचलो. बसमध्ये तर झोप झालेली होतीच, त्याचबरोबर इथे आल्यानंतर सुद्धा तीन तास मस्त झोप झाली. सुप्रभात मित्रांनो, सह्याद्रीच्या या विराट कातळकड्याच्या पायथ्याच्या पाचनई गावामधून आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. रात्री प्रवास करून पहाटे तीन वाजता आम्ही ह्या पायथ्याच्या पाचनई गावामध्ये पोहोचलो. तीन तास मस्त विश्रांती झाली आणि आता नाश्ता करून आम्ही हरिश्चंद्रगडाच्या दिशेने कूच करतोय. वाटेमध्ये भरपूर धुकं आणि पाऊसही लागेल, कदाचित गडावरही धुकं आणि पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर गड कसा पाहता येतोय आणि किती दर्शन होतंय हे आपण पुढे पाहूयाच. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला असलेले हे पाचनई गाव सह्याद्रीच्या अगदी कुशीत वसलेले, चारही बाजूला उंचच उंच सह्याद्रीचे हिरवेगार डोंगर, गावातून चौफेर दिसणारे पांढरे शुभ्र धबधबे, अगदी स्वप्नवत वाटावे असे हे सुंदर पाचनई गाव. आपण जर पाचनई मार्गे हरिश्चंद्रगडावरती जाणार असू तर पाचनई गावामध्ये राहण्याची, नाश्त्याची, जेवणाची चांगली सोय होऊ शकते. इथल्या बऱ्याच घरांमध्ये त्यांनी होमस्टे आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी हे सर्व नंबर देईलच, त्यामुळे जर तुम्ही आधी फोन करून आलात तर इथे तुमची छान व्यवस्था होऊ शकते. पाचनई हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यातल्या दुर्गम भागात असलेल्या अकोले तालुक्यात येते. चला त्यानिमित्ताने ह्या आदिवासी बहुल गावातल्या नागरिकांना आपल्याच गावात रोजगाराची संधी मिळाली याचे समाधान वाटले.
तर आज हा आपला हरिश्चंद्रगडाचा ग्रुप आहे. या उत्साही ग्रुप बरोबर आपण आज हरिश्चंद्रगडाची मोहीम फत्ते करणार आहोत. आणि आपण आज आलो आहोत ते पायवाट ग्रुपतर्फे आणि आजच्या ग्रुपचं लीड करणार आहे संस्कार दादा आणि वंदनाताई. संस्कार दादा आपल्याला या ट्रेकबद्दल थोडी माहिती सांगतील.
नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे भटक्यांची दुर्ग पंढरी हरिश्चंद्रगड येथे. तर हरिश्चंद्रगड हा सर्वांच्या आवडीचा किल्ला आहे. त्याचं कारण असं की त्याचा कोकणकडा आणि त्याच्यावरती असलेलं हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर. आपल्याला हा किल्ला साधारण चढायला पूर्णपणे दोन तास लागतात. साधारण खूप सोपा प्रकार आहे पाचनईच्या वाटेने, त्याच्यामुळे आपण ह्या वाटेला प्रेफर करतो. आपण खूप लवकरात लवकर वरती जाऊ शकतो. जाताना आपल्याला धबधबा लागतो, काही पायऱ्यांचे अवशेष लागतात.
साधारण खाली यायला आपल्याला किती वेळ वेळ होईल?
खाली येण्यासाठी साधारण दीड तास लागतो, चढण्यासाठी मात्र दोन तास लागतात.
बर, ओके, गुड, मस्त. चला निघूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी चलो.
जय जय शिवाजी.
हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी वेगवेगळ्या वाटा आहेत, पण पाचनई गावातून जाणारी ही वाट तशी सर्वात सोपी. गावातून चालत थोडं पुढं आलं की समोर हे सह्याद्रीमधलं जंगल दिसतं. आता आपण या जंगलाच्या वाटेने हळूहळू वर जाणार आहोत. चला. गडावर पोहोचण्यासाठी साधारण चार ते पाच किलोमीटर अंतर पार करावे लागते आणि दोन तासात आपण गडावर पोहोचतो. कशी वाटते चढण? अवघड आहे का?
खूपच छान. चौथं आहे. एक नंबर.
गडावर पोहोचण्याची ही वाट फार अवघड नाही, म्हणजे नौक्या ट्रेकरला सुद्धा अगदी सहजपणे जाता येईल असा हा ट्रेक आहे. प्रत्येक गडावर आपल्या बरोबर असतं तसं यावेळी पण हे एक श्वान आपल्या बरोबर शेवटपर्यंत आपली साथ करणार आहे.
पायथ्यापासून एक पाच सात मिनिटं वरती चढून आल्यावर आपण साधारण या उंचीला येऊन पोचतोय, जिथे सह्याद्रीचं खूप सुंदर दर्शन आपल्याला होतंय. मस्त आजूबाजूला सोनकीची फुलं उमलली आहेत आणि छान हिरवागार गालीचा पसरलाय. मस्त.
पाचनई गावातून मुख्य कमानीतून चालायला सुरुवात केली की एकच पायवाट आपल्याला गडावर घेऊन जाते, त्यामुळे चुकायचा प्रश्नच येत नाही. आणि मुख्य म्हणजे गडावर जाता येता पर्यटकांची आणि ट्रेकर्सची भरपूर वर्दळ असल्याने काही प्रॉब्लेम येत नाही. अगदी पाच वर्षांपुढील मुलांना घेऊन सुद्धा आपण हा ट्रेक करायला काहीच हरकत नाही.
वाटेमध्ये आपल्याला हे असे छोटे छोटे हॉटेल्स लागतात, जिथे आपल्याला चहाची, नाश्त्याची आणि जेवणाची सोय होऊ शकते. आम्ही आता इथं चहा ब्रेक घेतलेला आहे. गरमागरम चहा घेऊन आम्ही आता पुढच्या ट्रेकला चाललो. हरिश्चंद्रगडाचा हा ट्रेक करताना आम्हाला विदर्भातले काही शिवभक्त भेटलेत. त्यांची ही ऊर्जा आणि उत्साह पाहून आम्हाला खूपच छान वाटले. त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊयात.
आम्ही त्या विदर्भातून आलो ज्या विदर्भाने स्वराज्याला राजमाता जिजाऊ देऊन या दोन्ही छत्रपतींना सांभाळलं, अशी जिजामाता आपल्याला आमच्या विदर्भातून मिळाली आहे. विदर्भ म्हणजे एका कोपऱ्यात आला महाराष्ट्राच्या, त्याच्यामुळे आमच्या मनात शिवराय असताना आम्हाला गडकिल्ल्यांची तेवढी जाणीव फक्त पुस्तकापुरती होती. आपला इतिहास, गाजवलेला इतिहास त्या ठिकाणी भेट देऊन माहिती घ्यावा या हेतूने आम्ही आजवर आम्ही तीन किल्ले या दोन दिवसात कव्हर केले आहेत आणि आज हरिश्चंद्रगडावर आम्ही या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला आहोत.
बर, अरे वा,
जय शिवराय, नमो पार्वती पते, हर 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 हर.
जय शिवराय, महादेव महादेव महादेव. गड चढत असताना जिथे कुठे उभा कातळ असेल किंवा अवघड चढण असेल तिथंही अशी पायऱ्यांची किंवा शिडीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे नवख्या ट्रेकरला सुद्धा चढायला सोपे जाईल.
साधारण हरिश्चंद्रगडच्या पहिल्या टप्प्यावर आलो की इथपासून असा एक सपाट चालण्याचा टप्पा सुरू होतो. ह्या सपाट चालण्याच्या टप्प्यामध्ये इथे अशा गुहा छोट्या छोट्या पाहायला भेटतात. अश्मयुगीन मानव ह्याच गुहांमध्ये असा पहिला राहिलेला होता. तर ह्या गुहांमध्ये त्याच्या उत्क्रांतीचे अवशेष म्हणजे साधारण अशा दगडांचे किंवा तत्सम वेगळ्या प्रकारच्या दगडांचे शस्त्र किंवा अवजारं भेटली आणि ही अवजारं साधारण साडेतीन ते चार हजार वर्षापूर्वीची असावीत असा तज्ज्ञांचा तज्ज्ञांचं मत आहे. आणि ही हत्यारं आत्ता पुण्यामध्ये डेक्कन कॉलेज इथे ठेवण्यात आलेली आहेत.
इथं गड चढत असताना आम्हाला सागर बादड नावाचा एक पाचनई गावातला दादा भेटला. इथं तो लिंबू पाणी विकतो आणि गडावरती त्यांची कॅम्पिंगची सुद्धा सुविधा आहे. पाचशे रुपये पर पर्सन घेऊन ते गडावरती राहण्याची तसेच नाश्ता आणि जेवणाची सुद्धा सुविधा देतात. तर जर तुम्हाला गडावर कॅम्पिंग करायचं असेल तर ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही सागर दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. आत्ता आम्ही गडाचा बऱ्यापैकी भाग चढून आलेलो आहे आणि आम्ही आत्ता अशा एका ठिकाणी सगळेजण बसलो आहोत की जिथून निसर्ग एकदम अप्रतिम आणि सुंदर दिसतोय. चला तुम्हालाही दाखवतो.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
गड चढून आम्ही आता ह्या गडाच्या मुख्य भागावरती ह्या पठारावरती आलोय. वरती आल्यावरती असं दिसतंय हा संपूर्ण गड सोनकीच्या पिवळ्या फुलांनी अक्षरशः बहरून गेलाय. अतिशय सुंदर नजारा ह्या गडावरती आपल्याला पाहायला मिळतो.
हरिश्चंद्र गडावरच्या मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे गडावरचे हे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर. साधारण एक हजार वर्षांपूर्वी झांज राजाने बांधलेले हे मंदिर आजही बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत आहे. संपूर्ण मंदिराच्या भिंतींवर सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत. मंदिराचा कळस सुद्धा खूपच सुंदर आहे. एक हजार वर्षांपूर्वी सुद्धा आपल्या पूर्वजांनी इतके सुंदर मंदिर तेही इतक्या उंच डोंगरावर बांधल्याचा खरोखर अभिमान वाटत राहतो. मुख्य मंदिराच्या आवारात काही छोटी छोटी मंदिरे सुद्धा आहेत. त्यापैकीच एका मंदिरात आम्हाला विठ्ठल रुक्मिणीची कमरेवर हात ठेवलेली ही सुंदर मूर्ती पाहायला मिळाली. बाजूलाच इथे दगडात खोदलेली ही एक लेणी आहे आणि त्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्यात पाणी भरलेले असते आणि त्यात आहे भव्य शिवलिंग. शिवलिंगाच्या बाजूला असलेल्या चार खांबांपैकी तीन खांब काळाच्या ओघात कोसळले आहेत आणि एकाच खांबावर या संपूर्ण लेणीचा भार सावरला आहे असा भास होतो.
आपण आता केदारेश्वर मंदिराच्या बाजूलाच असलेल्या या लेणीमधल्या शिवलिंगाचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. ह्या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे हे पाण्यामध्ये असते, म्हणून याला पाताळेश्वर असं म्हणतात. मुख्य मंदिराच्या बाजूलाच ही सुंदर पुष्करणी आहे. इथं आपण आल्यानंतर दिसतं की मागच्या बाजूला हे चौदा देवळे आहेत, ज्याच्यामध्ये पूर्वीच्या काळी चौदा वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या होत्या. इथलं पाणी पण जर आपण बघितलं तर अतिशय स्वच्छ आणि नितळ पाणी आहे. त्यामुळं गडावरती आल्यानंतर काय काय पाहायचं तर त्यातली ही पुष्करणी ही आवर्जून पाहावी अशीच आहे. माझ्या मागं हे हरिश्चंद्र गडावरचं मुख्य केदारेश्वर मंदिर दिसते आणि त्याच्याच समोरच्या ह्या टेकडीवरच्या या लेणीमध्ये सुंदर अशी गणेशाची एक मूर्ती कोरलेली आहे. अगदी सहा फूट उंचीची अशी ही भव्य मूर्ती आहे. या गुहेलाच गणेश गुहा असं म्हणतात. पूर्वीच्या काळी जी भक्तमंडळी किंवा प्रवासी या केदारेश्वर मंदिराला भेट द्यायला यायचे त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था म्हणून ह्या टेकडीवरती या लेण्यांमध्ये काही खोल्या कोरलेल्या आहेत.
मंदिराच्या आवारात आमचा ग्रुप लीडर संस्कार दादाने मंदिराची संपूर्ण माहिती आणि इतिहास सांगितला.
तर हरिश्चंद्रगड हा सर्व अर्थाने एक किल्ला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याला कारण असं, पुरातत्वदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या लेणी, मंदिर, साहस, निसर्ग, भूगोल, रौद्रता आणि शांतता या किल्ल्यावरच पाहायला भेटते. आज आपण रविवारी आलेलो आहे त्यामुळे वर्दळ पाहायला भेटते, पण इतर दिवशी इतकी शांतता असते की गडावरती लोक आहेत असंही जाणवणार नाही. गडाचा जर भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर गड हा साधारण दहा ते पंधरा किलोमीटर लांबीला आणि रुंदीला दोन ते तीन किलोमीटर असा आहे. गडावरती दोन मुख्य शिखरं आहेत. त्याच्यातलं पहिलं शिखर म्हणजे गडाचा बालेकिल्ला. बालेकिल्ल्याच्याच पलीकडच्या बाजूला म्हणजे पश्चिमेला आहे तारामती शिखर. हे तारामती शिखर हे महाराष्ट्रातील चौथं सर्वात उंच शिखर आहे.
हरिश्चंद्रगडाच्या ह्या मुख्य भागात खूप सारी ही अशी पुरातन मंदिरे आहेत. ही सगळी मंदिरे, इथल्या लेण्या, इथली पुष्करणी, पाण्यातले भव्य शिवलिंग या सगळ्यांमुळे हे एक जुने प्रसिद्ध तीर्थस्थान असल्याची जाणीव होते. बाकीच्या गडांना असते तशी तटबंदी आणि बुरुज ह्या गडावरती पाहायला मिळत नाहीत. इतकेच काय तर चौदाव्या शतकात चांगदेवांनी सुद्धा इथल्या या लेण्यांमध्ये ध्यानधारणा केल्याचे सांगितले जाते. त्यामुळे हा किल्ला एक ऐतिहासिक स्थळ असण्याबरोबरच एक आध्यात्मिक साधनेचे ठिकाण सुद्धा होते.
महाराजांचे गडकिल्ले हे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचा स्वाभिमानाचा विषय. इथे आल्यानंतर आपण त्याचे पावित्र्य राखणे, त्याचे सौंदर्य राखणे हे प्रत्येक पर्यटकाचे आणि शिवभक्ताचे कर्तव्यच आहे. पण एका बाजूला या गडांवरती सुंदर फुलांचे ताटवे दिसतात, तर तेच दुसऱ्या बाजूला हा असा कचऱ्याचा ढीग सुद्धा आपल्याला गडांवरती पाहायला मिळतो. प्रत्येकाने आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याबरोबर आणलेला कचरा, प्लॅस्टिकच्या मोकळ्या बाटल्या, रॅपर्स असतील ते आपापल्या बॅगेमध्ये घालून परत घरी जाऊन डस्टबिनमध्ये टाकले पाहिजेत. हरिश्चंद्र गडावरील मुख्य मंदिरापासून साधारण दोन किलोमीटर चालत आलं की आपण ह्या कोकण कड्यापर्यंत पोहोचतो. वाट तशी फारशी अवघड नाहीये किंवा चढ उताराची सुद्धा नाहीये, त्यामुळे निसर्गाचा आनंद घेत आपल्याला इथपर्यंत पोहोचता येतं. त्यामुळे हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर न चुकता पाहिला पाहिजे असा पॉइंट म्हणजे हा कोकणकडा. कोकणकड्याला ड्रोन इथं वर उडवलाय खरं, पण प्रचंड धुकं आणि ढग आहे, त्याच्यामुळं व्हिजिबिलिटी खूपच कमी आहे. काही मोजके क्षण टिपता येत आहेत, बघूया काय काय मिळतंय. हरिश्चंद्रगडाचं एक प्रमुख आकर्षण म्हणजे त्याचा कोकणकडा. कोकणाच्या बाजूने येणारे जोरदार वारे जेव्हा या सह्याद्रीच्या कातळकड्याला धडकतात तेव्हा या कातळकड्याचा एक आतल्या बाजूने गोलाकार आकार तयार होतो आणि त्यालाच कोकणकडा असं म्हणतात. जेव्हा ढग किंवा धुकं नसतं अशा वेळी या बाजूने तो कोकणकडा आपल्याला पाहता येतो.
कोकणकडा पाहण्यासाठी इथे व्यवस्थित रेलिंगची व्यवस्था केलेली आहे. तसं हा थोडासा धोकादायक प्रकार आहे, त्यामुळे कोणीही रेलिंग क्रॉस करून पुढे जाण्याचा अजिबात प्रयत्न करू नये.
हरिश्चंद्रगडावर यायचं म्हणजे खाण्याची अजिबात आबाळ होत नाही, कारण काय खालपासून ते वरपर्यंत भरपूर हॉटेल्स आहेत आणि खाण्याची योग्य व्यवस्था आहे.
संपूर्ण गड चढून आम्ही आता चालत कोकणकडापर्यंत आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला खूप भूक लागली आहे.
आणि आम्ही म्हणून मागवली आहे मॅगी.
तुम्हालाही आमच्याबरोबर असेच गड किल्ले, भ्रमंती आणि ट्रेकिंग करायची असेल तर या खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही आमच्या पुढच्या ट्रिपची तारीख आणि माहिती जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर पर्यटनाचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Chetan Mahindrakar या यूट्यूब पेजला नक्की फॉलो करा.